मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत लक्ष्मी पुराण. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकले की ह्या लक्ष्मी पुराणमध्ये देवी पुराणाचे वर्णन आलेले होते. तर जो कोणी व्यक्ती 5 वेळा हे देवी पुराण, भागवत पुराण, लक्ष्मी पुराण कोणतेही पुराण जर 5 वेळा ऐकले तर संतान नसेल त्याला संतांची प्राप्ती होईल, ज्याला धन नाही त्याला धनाची प्राप्ती होईल. कोणत्याही गोष्टीची इच्छा कामनासाठी पुराणांचे श्रवण कथन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. पुराण हे आपल्या सर्व पापांचे नाश करणारे आहेत. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत लक्ष्मी पुराण. लक्ष्मी पुराणमध्ये देवी भागवत पुराणाचा श्रवणाचा विधी आलेला आहे अध्याय. तर देवी भागवत पुराणाचा श्रवणाचा विधी कसा काय आहे आपण ते जाणून घेऊया. त्या अगोदर जर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट जशी करत आहेत तशी नक्की करा. ओम श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम लक्ष्मी नारायणाय नमः. ओम लक्ष्मी नारायणाय नमः. ओम लक्ष्मी नारायणाय नमः. ओम लक्ष्मी नारायणाय नमः. ओम लक्ष्मी नारायणाय नमो नमः. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिव्याघ्रं वंदे विष्णु सर्वलोकैकनाथं. निवासं श्री निवासा की जय. कोल्हापुर महालक्ष्मी माता की जय. करवीरपुरवासिनी की जय हो. महालक्ष्मी माता की जय हो. जो महालक्ष्मी पुराण ऐकतो त्याला धनधान्याची प्राप्ती होते असे देवीने सांगितले. देवी दुर्गा माता, अंबे माता, नवदुर्गा माताने लक्ष्मी पुराणमध्ये सांगितले आहे की महालक्ष्मीची जो कोणी सेवा करतो, नारायणाची जो कोणी सेवा करतो, भगवान शिवाची जो कोणी सेवा करतो त्याला अन्नाची आणि धनधान्याची कधीही कमी राहत नाही. महालक्ष्मीला सर्वात जास्त अतिशय खोटे बोलणे हे अतिशय तिला राग येतो. ज्या घरामध्ये खूप काही घाण वगैरे असते या ज्या घरामध्ये असत्य बोललं जातं त्या घरामध्ये ती राहत नाही. ज्या घरामध्ये प्रेम राहत नाही त्या घरामध्ये दरिद्रता राहते. म्हणून महालक्ष्मीला जे आवडत नाही ते कधीही करू नये. तिला प्रसन्न करण्यासाठी बरेच काही उपाय सांगितले गेलेले आहेत. तिला प्रसन्न करण्यासाठी ओम लक्ष्मी नमः, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय महम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा या मंत्राचा किमान 108 वेळा तरी जप करावा. महालक्ष्मीला सर्वात जास्त खीर आवडते. खिरीचा प्रसाद भोग म्हणून द्यावा.
महालक्ष्मीला अनारसे आवडतात, बतासे आवडतात, तर या गोष्टी त्याला अर्पण जर केल्या तर ती आपल्यावर खूप प्रसन्न होते. आणि ज्या घरामध्ये विष्णू सहस्रनाम विष्णूची सेवा केली जाते, दक्षिणावर्ती शंखमध्ये जल दूध घालून विष्णू भगवानची सेवा केली जाते, तेथे ती कायमस्वरूपी त्या घरामध्ये स्थिर राहते. तर असे महालक्ष्मीला ज्या काही गोष्टी आवडतात त्या केल्याने आपल्या घरातील सर्व दरिद्रताचा नाश होतो. तर आता देवी भागवत पुराणाचा महिमा काय आहे ते जाणून घेऊया. आनंदित झालेल्या ऋषींनी सुताला विनंती केली की त्याने हे पुराण ऐकवायचा विधी संपूर्ण वर्णन केला की मला लक्ष्मी पुराण ऐकायचं आहे. असे मागच्या व्हिडिओमध्ये लोमेशने कोणाला सांगितले? ऋषींना. लोमेशने सांगितले की मला हे लक्ष्मी पुराण ऐकायचे आहे, ते कसे आहे, काय आहे, असे संपूर्ण प्रश्न केला होता. मग ऋषींनी सुताला विनंती केली, त्याने हे पुराण ऐकवले. सुतांनी सांगावयास आरंभ केला. ते म्हणाले, हे सर्व ऋषी हो, मी तुम्हाला सर्व विधी अगदी बारीक सारीक गोष्टी माहितींसह ह्या पुराणाचे संपूर्ण वर्णन सांगतो. नीट विधीपूर्वक आणि नक्की लक्ष देऊन ऐका, म्हणजे आपल्या मनातल्या सर्व इच्छा, प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. ज्या मुलामुलींचे लग्न होत नसणार, कर्ज झालं असेल, कोणी आजारी असेल, तर प्रत्येक गोष्टींवर रामबाण इलाज म्हणजे ह्या पुराणाच्या श्रवण केल्याने सुद्धा प्रत्येक रोगांचा नाश होतो, धनधान्य भरपूर भरलेले राहते, माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये कृपा प्राप्त होते, असे ऋषींनी सर्वांना सांगितले. अगदी प्रथम एक चांगल्यापैकी ज्योतिष्य, जर आपल्याला कोणतंही पुराण जर श्रवण करायचं आहे या कोणाला सांगायचं आहे तर अतिशय चांगला ज्योतिष्य पाहायचा आणि त्या ज्योतिष्याला या कथावाचकाला सांगायचं की मला हे पुराण मला तू ऐकून दे. तर त्याला चांगल्यापैकी ज्योतिष्य पाहावा, कथाकार पाहावा, त्याच्याकडून शुभ अशी तिथी, वार, नक्षत्र, महिमा अशी यांची माहिती घ्यावी. मग शुभ मुहूर्तावर श्रवणाला विधी करावी. यासाठी जर तुम्हाला देवी भागवत पुराण जर ऐकायचं आहे तर यासाठी अश्विन, हस्त, पुष्य, मूळ, रोहिणी नक्षत्र, अनुराधा, मृग, श्रवण ही नक्षत्र अतिशय देवी भागवत पुराण ऐकायला अतिशय छान आहे. या नक्षत्रावर गुरुच्या नक्षत्रापासून चौथे असेल, धर्मलाभ असेल तर पीडा, राजभय आणि तिसरे असेल तर ज्ञानप्राप्ती अशी फळे मिळतात. म्हणून शंकराची आज्ञा करावी आणि जशी विवाहाच्या वेळी आपण तयारी करतो तशी थाटामाटात या पुराण श्रवण करण्यासाठी संपूर्ण थाटामाटात तयारी करावी आणि प्रयत्नपूर्वक 9 दिवसाचा यज्ञ करावा. निरपेक्ष अशा संबंधिताच्या सहकार्याने असावा. या यज्ञाची निमंत्रणे देवी भक्तांना आणि सर्व सांप्रदायिक लोकांना कराव्या.
आणि देवी भागवताचे श्रवण शैव शाक्त गाणपत्य गौर वैष्णव तांत्रिक नाथपंथी वगैरे सर्व संप्रदायी लोकांनी करावे, कारण कोणतीही देवता ही शक्ती संपन्न असते. ब्राह्मणासहित सर्व वर्ण स्त्रिया संन्यासी अशी प्रत्येकानेच ऐकावी. जर कार्यफलामुळे वेळ नसेल तर जेव्हा जेव्हा सवड असेल तेव्हा ऐकावे, ते सुद्धा पुण्यदायी असते. जर तुम्हाला सवड नाही आहे, खूप काही घाई घाई गर्दी आहे, त्यावेळेस जर पुराण नाही ऐकली तर काही हरकत नाही, पण ज्या वेळेस तुम्हाला सवड आहे, ज्या वेळेस तुम्ही रिकामी आहे, त्यावेळेस जर कोणतेही पुराण ऐकलं तर त्याचे पुण्यफळ करोडो गुणा जास्त मिळते. कारण ध्यान मन लावून काहीतरी बारीक सारीक गोष्टी पुराणांमध्ये निघालेल्या राहतात तर त्या आपल्याला माहिती पडतात. म्हणून हे सवडने आणि चांगले नीट बारकाईने पुराण कोणतेही असो ते बारकाईने ऐकावे. सर्वप्रथम जिथे पुराण वाचायचे आहे ती जागा चांगली धुवून स्वच्छ करावी. मग गाईच्या शेणाने ती जागा सारवावी. मोठा मंडप घालावा, केळीचा खांब तोरणे लावून सुशोभित करावे. कथाकारासाठी सुद्धा एक चांगलं जागा करावी, उच्च आसन घालावे, त्याचे मुख उत्तरे भूक किंवा जो कथाकार आहे तर त्याचं मुख उत्तरेकडे असावं. आता मी हे लक्ष्मी पुराण वाचत आहे तर मी उत्तरेकडे तोंड करूनच वाचत आहे. तर उत्तरेकडे तोंड करून जर वाचल्याने अधिक करोडो गुणा पुण्य अधिक मिळेल, त्याशिवाय महालक्ष्मी सुद्धा प्रसन्न होईल. म्हणून जर आपण काहीही कार्य जर करताना, कोणतीही पूजा करताना पूर्वकडे या उत्तरेकडे तोंड असायला असावं. पश्चिमकडे बी असलं, ईशान्य कोणाकडे पण आपला देवारा अतिशय चांगला असतो. ईशान्य कोणामध्ये कुबेराचा वास असतो साक्षात, आणि कोणत्याही घरी ईशान्य कोणा हा सर्वोत्तम म्हणजे सर्वप्रथम कोणत्याही जागेच्या ठिकाणी ईशान्य कोणा हा देवासाठी अतिशय शुभ राहतो आणि त्या घरामध्ये बरकतीच राहते, कारण ईशान्य कोणा कुबेराची दिशा राहते, म्हणून ईशान्य कोणासुद्धा चांगला राहतो. जर आपलं तोंड पश्चिमेकडे आहे आणि ईशान्य कोणा आहे तरीसुद्धा चालेल. जर आपलं तोंड पूर्वकडे आहे आणि ईशान्य कोणाला आपला देवारा आहे तर अतिशय उत्तम. तर पूर्वाभिमुख <coughs> सॉरी <coughs> पूर्वाभिमुख, पूर्वकडे मुख या उत्तरेकडे मुख, म्हणून ईशान्य कोणाकडे जर आपण पूजेला बसलेलो आहो, ईशान्य कोणामध्ये रोज दिवा आपला लागत आहे, देवारा आहे, तर अतिशय अतिशय खूप छान. त्याशिवाय पित्तरसुद्धा त्या घरामध्ये संतुष्ट राहतात. म्हणून पूर्वाभिमुख या उत्तरेभिमुख करून कोणत्याही पुराण वाचायला या पूजेला सुरुवात करावी, याच्याने महालक्ष्मी खूप प्रसन्न होते.
ऐकणाऱ्यासाठी ही चांगली बैठक असावी. कथाकार हा देवीचा उपासक भक्त असावा. तो ब्राह्मणाचा आदर करणारा, भागवत प्रेमी, निर्लोभी, अहिंसिक असावा. तसाच श्रोत्यांच्या शंकाचे निरासन करणारा असावा. नंतर आदल्या दिवशी कथाकार यजमानसहित सर्व कुटुंबियांनी शास्त्रानुसार सुशोभित व्हावे. रोज सूर्योदयाच्या वेळी स्नान, संध्या, तर्पण, जप वगैरे नित्याची कर्मे थोडक्यात आटपून घ्यावी. आरंभी गणपतीचे सर्वात प्रथम गणपतीचे पूजन घ्यावे. कोणतेही पुराण असो, कोणतेही पूजापाठ असो, सर्वप्रथम गणपतीचे नामस्मरण करावे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणेशाचे नामस्मरण केल्याने कोणत्याही कार्यात आपली बाधा येणार नाही. सर्व कार्य सुरळीत पार होतील. सर्व संकटांचे नाश करणारे, बुद्धीचे दाता अशा गणपतीच्या नावाचे स्मरण केल्यानंतरच कोणत्याही कार्याला सुरुवात करावी. नंतर कलशाची पूजा करावी. चौरंगावर कलश स्थापन करावा. बटूक, क्षत्रपाल, योगिनी, मातृका इत्यादी परिवार देवतांची आव्हानासहित स्थापना व पूजा करावी. विशेष करून पोथीचे सर्व उपचारासहित पूजा केली पाहिजे. याचे कारण असे की पोथी ही देवीची वाङ्मय मूर्ती आहे. विघ्नशांतीसाठी प्रथम नवार्ण मंत्राचा जप करावा. सप्तशतीचा पाठ 5 ब्राह्मणांकडून करून घ्यावे. शेवटी प्रदक्षिणा, नमस्कार, आरती करून देवीची स्तुती करावी. व्यासपीठावर बसलेला जो वक्ता आहे, कथाकार आहे, प्रत्यक्ष तो व्यासच आहे या भावनेने तो तुम्हाला कथा सांगेल, तर त्याच्याकडे पूर्ण लक्ष देऊन ऐकावे. मग नंतर हे सर्व शास्त्र इतिहासाचे व्यासरूप जाणकार आहेत, मी तुम्हाला नमस्कार करते. कथारूप चंद्राचा उदय करून आमच्या मनातील अंधकार नष्ट करा असे प्रार्थना करावी. नंतर ब्राह्मणाची पूजा करावी. ते आसनावर बसले की आपण बसावे. इष्टप्राप्ती होण्यासाठी लक्षपूर्वक उदय करून आमच्या मनातल्या अंधार नष्ट करा. नंतर ब्राह्मणाची पूजा करावी आणि मग सर्व प्रापंचिक विचार सोडून द्यावे. सूर्योदयापासून तर सुरुवात करून दिवसाच्या तिसऱ्या प्रहरापर्यंत कथा वाचन चालू राहावे. शौच व मूत्र यामुळे खंड पडू नये म्हणून जेवण मोजक्याच प्रमाणात करावे. कथाकाराने तर एक वेळ हविष्य पदार्थाचे जेवण करावे. कथाकाराने एकच वेळेस जेवण करावे. एक टाईम फळे व दूध घ्यावी. थोडक्यात काय तर श्रवणामध्ये विघ्न येऊ नये अशा बेतेने खाणे पिणे कथाकाराने लक्ष ठेवावे. आता जे ऐकणारे श्रोते जन आहेत त्यांच्याकरता नियम ऐका. जे देवीचे भक्त नाहीत, ब्रह्मा, विष्णू, शंकर यांच्यामध्ये सरस निरस ठरवतात, ब्राह्मणाचे द्वेष करणारे नास्तिक बुद्धीचे श्रोते श्रवणाच्या अधिकारी नाहीत, धनलोभी, परस्त्री परधनाचे अभिलाषी तसेच देवालयाच्या संपत्तीचे चोरी करणारे असे लोक श्रवणासाठी अधिकारी नाहीत. ब्रह्मचर्य व्रताने राहून जमिनीवर झोपणाऱ्या जितेंद्रिय अशा वक्त्याने कथेच्या समाप्तीनंतर पत्रावळीवर जेवण करावे. जेवणामध्ये खालील पदार्थ निषिद्ध आहेत.
वांगी, कारली, दोन पाणी भाज्या, मध, जळके पदार्थ, अभाविकाने बनवलेले अन्न खाऊ नये. त्याचप्रमाणे मांस, मदिरा, मासूर, कांदा, लसण, हिंग, गाजर, कोहळा, शेंगांची भाजी ही सुद्धा वर्ज्य आहे. काम वासना, लोभीपणा, अहंकार, सन्मानाचे हाव गोष्टीपासून कथाकाराने दूर असावे. नास्तिक, पाखंडी, यवन तसेच वेदांची व ब्राह्मणाची टवाळी करणारे अशा लोकांचे संबंध टाळावे. रोगी, चर्मरोगी, निपुत्रिक, अभागी अशा लोकांनी दूर बसूनच कथा ऐकावी. सर्व प्रकारच्या वांज बायकांनी अवश्य ऐकावी, कारण की जो पुराण ऐकतो त्याला संतान प्राप्ती होते. म्हणून वांज बायकांनी नक्की कोणतीही पुराण ऐकावे. आणि ज्यांना मुलं बाळं आहेत त्यांनी पण जर कथा ऐकली तर आपल्या मुलांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते, मनातल्या इच्छा कामना पूर्ण होतात, मान प्रतिष्ठा आपल्या मुलांचा वाढतो, तीन लोकांमध्ये त्यांची जय जयकार होते आणि यश कीर्ती सर्व दूर पसरलेली राहते. नवऱ्याला अतिशय दीर्घायुष्याची प्राप्ती होते आणि दिनदुगनी रात चौगुनी तरक्की व्यापारमध्ये होते. कोणतेही पुराण ऐकले म्हणजे सर्व पापांचा नाश होतो आणि आपल्या घरात बरकती राहते. ज्याला ज्याला म्हणून तपश्चर्याचे कष्ट झेपणार नाही, धर्म, द्रव्य, काममूर्ती आणि मोक्ष मिळावा अशी इच्छा असेल त्याने प्रत्येकाने मुद्दाम प्रयत्न करून कथा ऐकावी. 9 दिवसाच्या या कार्यक्रमातला प्रत्येक दिवस हा यज्ञ आहे. या दिवसात केलेले दान, जप, हवन अनंतपटीने फळे देतात. जर तुम्ही कोणत्याही दिवशी या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये जर कोणतेही दान, जप, हवन या कोणत्याही दिवशी तुम्ही पुराण श्रवण केले तर अनंतपटीने फळ मिळतात. जर तुम्ही पुराण श्रवण केलं आणि तुमचा धक्का कोणाला लागला तर त्याला सुद्धा पुराण श्रवण केल्याच्या पुण्यफळाची प्राप्ती होते. घरात जर तुमचा चेहरा बघितला तर त्याला पुराण श्रवण केल्याच्या पुण्यफळाची प्राप्ती होते. शेवटच्या दिवशी उद्यापन करावे, कथाकाराची पूजा करावी, पोथीची पूजा करावी आणि कथाकाराला दिलेला प्रसाद भक्तीने खावा. निश्चितपणे सिद्धी मिळवावी याकरता दररोज कुमारी, ब्राह्मण, सुवासिनी यांची पूजा करावी. समाप्तीच्या वेळी गायत्री सहस्रनामाचा जप करावा, विष्णू सहस्रनामाचा जप करावा, दोष परिहारासाठी करावा. सप्तशतीच्या एका पाठाने होम करावा. अगर्णवार्ण मंत्राने किंवा गायत्री मंत्राने होम केला तर तो योग्य आहे. त्यासाठी दूध अथवा तूप घ्यावे, कारण हे भागवत गायत्री स्वरूप आहे. आणि कापड, दक्षिणा, अलंकार देऊन कथाकाराची पूजा, आदर सत्कार करावा. त्यामुळे देवता प्रसन्न होतात. मग ब्राह्मणांना दक्षिणेसहित भोजन द्यावे. कुमारी पूजन करून त्यांनाही दक्षिणापूर्वक भोजन आणि वस्त्र अलंकार द्यावीत. देवी भागवताची पोथी रेशमी वस्त्रात, कोणतेही पुराण असो ते रेशमी वस्त्रात बांधून ठेवावे. अष्टमी नवमीच्या दिवशी कथाकाराला ती पोथी अर्पण करावी. जरी कथाकार म्हातारा असला, लहान वयाचा असला तरी पण तो कथाकार तुम्हाला कथा सांगतो म्हणून त्याचा मान सन्मान करावा.
अशक्त, दारिद्र्य, तरुण कसाही असला तरी तो पुराणाचा तुम्हाला जानकारी देतो, म्हणून तो सर्वात जास्त पूजनीय असतो. कथाकाराला पुराणाच्या सर्व काही जानकारी असल्यामुळे तो पूज्यच म्हटला जातो. जरी लौकिक गोष्टी शिकवणारे पुष्कळ गुरु मिळाले, पण कथाकार तुम्हाला पुराण श्रवण करतो, पुराणाचा ज्ञाता गुरु दुर्मिळ असतो, तर त्याचे केव्हाही मान प्रतिष्ठेत वाढ करावी. कथाकाराने त्या 9 दिवसात कुणालाही नमस्कार करू नये. वक्त्यापेक्षा उच्च आसनावर कधीही बसू नये. कथा सोडून मध्येच निघून जाणारा दारिद्र्य होतो. तो ऐटीत गर्वाने बसणारा अर्जुन नावाचा वृक्ष होतो. कथाकाराची ही कथेची टिंगल करणारा गाढव, सरडा, कुत्र्याच्या जातीत जन्माला येतो. नमस्कार न करता बसणारा ऐकणारा विषारी वृक्ष होतो, तर झोपून ऐकणारा अजगर होतो. जे कथेमध्ये विघ्न करतात ते मृत्यूनंतर कोट्यवधी वर्षापर्यंत नरकामध्ये भोगून डुकराचा जन्म मिळतो. देवी भागवत पुराणमध्ये ऐकण्याची जी फळे मिळतात त्याची बरोबरी इतर कशाचीही मिळणार नाही. जे हे लक्ष्मी पुराणमध्ये भागवत कथेचं वर्णन आलेलं आहे, जर एक शब्दसुद्धा ऐकला तरी करोडो गुणा पुण्यफळाची प्राप्ती होईल. असे हे भागवत पुराणाची कथा या लक्ष्मी पुराणमध्ये आली आहे. नद्यांमध्ये गंगा सर्वात श्रेष्ठ आहे, देवांमध्ये शंकरजी श्रेष्ठ आहे, काव्यांमध्ये रामायण श्रेष्ठ आहे, मन प्रसन्न करण्यात चंद्र, क्षमावानामध्ये पृथ्वी, गंभीरतेमध्ये समुद्र, पापनाश करण्यामध्ये गायत्री मंत्र, नारायण हे जसे नाम श्रेष्ठ आहे, श्रेष्ठत्व आहे, तसे हे पुराणांमध्ये लक्ष्मी पुराण, देवी भागवत पुराण अतिशय महत्त्वाचे आणि श्रेष्ठ आहे. हा प्रकाराचा प्रयत्न करून जो कोणी हा 9 वेळा ऐकेल, जो कोणी हे लक्ष्मी पुराण, देवी भागवत पुराणाचा हा अध्याय दिवसातून 9 वेळा ऐकेल, त्याच्या भाग्याचे वर्णन करणे अशक्य आहे. किंबहुना त्याला जीवनमुक्तीमधून म्हणा या कोणत्याही गोष्टीमधून त्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि त्याला वैकुंठ लोकची प्राप्ती होते. शिवाय लौकिक हेतूसाठी तरी सुद्धा हे ऐकावे. जसे राजाला शत्रूपासून भय झाले असता अथवा महामारीचा फैलाव झाला असता, दुष्काळ पडला असता, राज्यांमध्ये बंडखोरी झाली तर शांतीसाठी तरी हे व्रत करावे, ही कथा ऐकावी. मनाला शांतीसाठी जर ही कथा ऐकली तर झोप चांगली येते, मनाला शांती येते, बेचैन मन शांत होतं, रोगी असेल तर त्याचा आजारपणा बरा होतो आणि ज्याला धनाची कमी आहे त्याला धनाची प्राप्ती होते. भूत प्रेत यांची बाधा असल्यास तिच्या नाशासाठी हे देवी पुराणाचा हा अध्याय अतिशय महत्त्वाचा आहे. राज्य संपादन करण्यासाठी मुलगाच व्हावा अशी जर इच्छा असेल त्याने हा अध्याय जरूर जरूर ऐकावा. हे देवी भागवत पुराण जरूर ऐकावे, लक्ष्मी पुराण जरूर ऐकावे. हे भागवत जे वाचतील किंवा ऐकतील, कोणाला सांगतील, या एखादा श्लोक या एखादा शब्द अर्धा तरी होईना जर वाचतील ऐकतील त्याला परमगती मिळेल. भगवतीने देवीने स्वतः हे फक्त अर्ध्या श्लोकामध्ये प्रकट केला आहे. परंपरेने पुढे शिष्यांकडून यांचा विस्तार झाला आहे. जो अर्धा श्लोक पण ऐकतो त्याचे 7 जन्माच्या पापांचा नाश होतो आणि त्याचा जन्म उद्धारून जातो. गायत्रीसारखा श्रेष्ठ धर्म नाही, गायत्रीप्रमाणे तप नाही, गायत्रीच्या तुलनेत कोणतेही देवता नाही, तसेच गायत्रीच्या बरोबरीचा एक सुद्धा मंत्र नाही. गाणाराच्या सांगणाऱ्याच्या तारण करणे म्हणून तिला गायत्री असे म्हणतात. ही देवी या भागवतामध्ये गुप्त प्रकारे स्थापन आहे. म्हणून देवीची प्रीती मिळवून देणाऱ्या या भागवताच्या 16व्या अंशाचे बरोबर इतर सर्व महापुराणे एकत्रित मिळाली तरी सुद्धा हे पुराण एकत्रित होऊ शकत नाही. हे पुराण अतिशय निर्मल आहे, अतिशय एक ब्राह्मणाचे धन आहे असे समजावे. करोडो धनाप्रमाणे हे लक्ष्मी पुराण आहे. यामध्ये गायत्रीचा रहस्य आहे, मणिद्वीपाचे वर्णन आहे. त्याचप्रमाणे देवीने हिमालय पर्वतावर स्वतः सांगितलेली गीता काय आहे, कशी आहे, तर या पुराणामध्ये याचा उल्लेख आलेला आहे. आणि यामुळे हे पुराण अद्वितीय, अतुलनीय आहे. आणि या देवीच्या या पुराणाची सेवा ब्राह्मणांनी नेहमी करावी. अहो, जिचा संपूर्ण प्रभाव ब्रह्मा, विष्णू, शंकर, अनंत नागराज हे सुद्धा जाणू शकले नाहीत, तेथे इतर अशांतक देवताची काय कथा. अशा या जगदंबला माझा शतशत नमस्कार आहे, शतशत नमन आहे. जिच्या पदकमलाच्या एका रजकणाची प्राप्ती झाल्यामुळे ब्रह्मदेव सृष्टी उत्पन्न करतो, विष्णू पालन करतो, शंकर संहार करतो. जगदंबेला माझे अविरित नमस्कार आहे. लोटांगण घालून मी जगदंबेला प्रणाम करते. मणिद्वीप नावाचं एक स्थान आहे, तेथे एक कल्याण हृदयी अंबा हास्यमुखी अशी राहत असते. तेथे अमृताच्या विहिरी, देववृक्षाच्या दाटी आणि चिंतामणी जडवलेली भिंती आहे. अशा प्रकाराने तिचे ध्यान जो करतो सर्व भोगांचा लाभ घेऊन शेवटी मोक्षाला प्राप्त होतो. जो ही कथा ऐकेल तो मोक्षाचीच प्राप्ती होईल. ब्रह्मदेव, महादेव, विष्णू, इंद्र आदी करून जे देव आराधनेमध्ये सतत तत्पर राहतात त्या मणिद्वीपात देवीचे जगाचे कल्याण करण्याची शक्ती या अध्यायामध्ये सांगितली आहे. म्हणून देवीने सांगितले, जो कोणी माझा हा अर्धा श्लोक ऐकेल, जो कोणी माझा हा अर्धा तास, पाऊण तास, 1 मिनिट, एक घटका माझा ह्या अध्यायाचे लक्ष्मी पुराणाचे जो कोणी श्रवण करेल त्याला मी धनधान्याची बरकती भरभरून देईल. तर असा हा महिमा देवीच्या विधीच्या श्रवणाचा अध्याय आलेला होता. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जय माता लक्ष्मी कमेंट्स बॉक्समध्ये करायला विसरू नका. जय माता दी.